उगवेल हा सूर्य फक्त तुमच्यासाठी, साऱ्या मनीच्या तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी. अशी सुंदर सकाळ रोजच जीवनात यावी, तुमच्या प्रसन्न चित्ताने ती खुलून यावी. आजचा हा दिवस तुम्हाला खूप खूप आनंदाने जावो. शुभ सकाळ सगळ्यांना. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं डेली रूटीन, नवीन डिटॉक्स वॉटर जे मी बनवलेलं आहे ते, त्याची रेसिपी आणि हिवाळ्यासाठी आपल्या होटांची काळजी कशी घ्यायची याच्याबद्दलची टिप्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
So welcome back to Sarika's Creations. आताच फ्रेश झाले आणि स्किन केअर करत होते, तयारी करत होते माझी. तर म्हटलं चला तुमच्यासोबत हिवाळ्यासाठी एक छान टिप शेअर करावी, आपल्या होटांची काळजी कशी घ्यावी किंवा मी माझ्या होटांची काळजी कशी घेते. हिवाळ्यात मोस्टली काय होतं ना, सगळ्यांचे लिप्स किंवा होट असतात ते फाटतात, ड्राय पडतात, डेड स्किन निघते. त्याच्यामुळे काय करावं, मी काय वापरते आणि काही घरगुती उपाय आपण काय करू शकतो, चला मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी हे आहे लॅक्मेचं लिप लव लिप स्क्रब आहे किंवा एक्सफोलिएटर म्हणू शकता. हे बघा, हे आतून असं आहे. हे स्क्रब आहे ॲक्च्युली, जसं आपण फेससाठी वापरतो स्क्रब तसंच हे होटांसाठीचं स्क्रब आहे. तो जस्ट हे असं घ्यायचं आहे आपल्याला आणि घासायचे, छान प्रकारे लिप्स आपले घासून काढायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं ना, जी वरची डेड स्किन असते ती निघून जाते, काळपटपणा कमी व्हायला मदत होते. थंडीत मोस्टली काय होतं ना, स्किन एकदम ड्राय पडते आणि आपली लिप्स एकदम कोरडे पडायला लागतात आणि त्याच्यामुळे डेड स्किन येते. त्याच्यामुळे कधी कधी इतका त्रास होतो ना की चिराही जातात, ब्लड येतं त्याच्यातून. त्याच्यामुळे त्याच्या आधीच त्रास होण्याआधीच आपण ही अशी काळजी जर घेतली ना नेहमी, तर असा त्रास आपल्याला होणार नाही. सो मी नेहमी हे असं करते किंवा काही घरगुतीही उपाय करते, ते आता पुढे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो या स्क्रबने ना फ्रेंड्स लिप्स आपले असे घासून घ्यायचे, चोळून घ्यायचे चांगले. आणि झाल्यानंतर काय करायचं आहे, एक टिश्यू पेपर घ्यायचा आहे, त्यांनी हे असे पुसून काढायचे. पुसल्यामुळे काय होतं ना, ही जी डेड स्किन असते सगळी निघून जाते.
आणि सॉफ्ट असे नरम होतात आपले लिप्स. त्याच्यामुळे काय होतं, हिवाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये अजिबात ओठांना क्रॅक जात नाही किंवा स्किन ड्राय पडत नाही. हे झाल्यानंतर ना तुमच्याकडे एखादं छान असं लिप बाम असेल तर ते लिप बाम घ्यायचं आहे आणि वरून त्याला लावायचं आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे मी माझ्या ओठांची काळजी नेहमी घेते. त्याच्यामुळे थंडीच्या त्रासामुळे खरंच बचाव होतो, ओठ फाटत नाहीत किंवा त्याचा त्रास होत नाही. ओठ फाटल्यानंतर काय होतं ना, खूप जळजळ होते खाताना वगैरे, आपण काही पिऊ शकत नाही गरम वगैरे. त्याच्यामुळे जर अशी काळजी घेतली ना तर तो त्रास आपल्याला होणार नाही. सो फ्रेंड्स, आता मी तुमच्यासोबत काही घरगुती स्क्रब आपण कसे बनवू शकतो ते शेअर करणार आहे. काय करायचं, एक चमचा साखर घ्यायची, मोस्टली बारीक साखर बघून घ्यायची, नसेल तर थोडी जाड साखर आहे ना मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची, पावडर करायची नाही आहे, थोडी पल्स मोडवर फिरवून घ्यायची आहे आणि त्याच्यात एक चमचा मध ॲड करायचा आहे. दोन्ही मिक्स करायचं आहे आणि तो स्क्रब आपल्या ओठांना लावायचा आहे. त्याच्यामुळे छान स्किन ओठांची आहे ना एक्सफोलिएट होते, स्क्रब होते. आणि मधामुळे काय होतं फ्रेंड्स, जो काळपटपणा आलेला असतो ओठांना, पिगमेंटेशन जे असतं ते निघून जातं आणि साखरेमुळे ना डेड स्किन निघून जाते. त्याच्यामुळे आपले होठ एकदम असे नरम मऊ राहतात. आणि दुसरी म्हणजे कॉफी पावडर घेऊ शकता, त्याच्यात तुम्ही ऑलिव्ह ऑइल नसेल तर तुम्ही आपलं नॉर्मल रेग्युलर जे खोबरेल तेल आहे ते मिक्स करायचं आहे. दोन्ही एक एक चमचा घ्यायचा आहे, मिक्स करायचं आहे आणि त्यांनीही स्क्रब करायचं आहे. सो फ्रेंड्स, कशी काय वाटली तुम्हाला माझी आजची ही टिप लिप केअर थंडीसाठी, ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर आणखीन काही जे काही मी स्किन केअर करते, मी माझ्या स्किनची काळजी कशी घेते ते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तरी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चला भेटूयात पुन्हा.
चला तर मग फ्रेंड्स, पाहूयात माझी आजची देवपूजा. सो फ्रेंड्स, आवडली का तुम्हाला माझी आजची देवपूजा? आणि मला तुम्हाला विचारायचं आहे की माझं हे देवघर तुम्हाला कसं वाटलं, ते आवडलं का? जर आवडलं असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
सो फ्रेंड्स, चला आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे दुसरी डिटॉक्स वॉटरची रेसिपी, डिटॉक्स ड्रिंकची रेसिपी. तर चला पाहूयात मी कशापासून बनवणार आहे ते, आज काय वेगळं आहे या डिटॉक्स ड्रिंकमध्ये, तर चला पाहूयात. आजची दुसरी डिटॉक्स वॉटरची रेसिपी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे. सो हे बघा, इथे मी घेतलं आहे बीटरूट कापून घेतलेलं आहे असं लांब लांब, नंतर आलंसुद्धा लांब लांब कापून घेतलेलं आहे, लिंबू घेतलं आहे आणि हे आहे चिया सीड्स, आणि काही पुदिन्याची पानं. सो आता आपण एक एक करून हे सगळं साहित्य पाण्यात टाकणार आहोत. हे पाणी जे आहे ते आपलं साधं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही फ्रेंड्स ह्याला रात्रीसुद्धा बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता किंवा डायरेक्टली सकाळी सकाळी बनवून मग तुम्ही नंतर ते तास दीड तासांनी घेऊ शकता. तर चला पाहूयात कसं बनवायचं ते. आता आपण एक एक करून हे सगळं साहित्य ह्याच्यात टाकणार आहोत. पहिले टाकते हे लिंबाच्या फोडी, नंतर टाकणार आहे हा पुदिना, आल्याचे तुकडे आणि नंतर टाकूया बीटरूट. आणि शेवटी ॲड करणार आहे मी हे चिया सीड्स, साधारण 2 चमचे आहेत. छान आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि तसंच तास ते दीड तास आपल्याला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे प्यायला वापरू शकतो. नॅचरली बीटचा कलर कसा आलेला आहे या पाण्याला. सो आता हे झाकण लावून मी ठेवून देणार आहे तास ते दीड तास किंवा 2 तास साधारण. ओव्हरनाईटही तुम्ही हे बनवून ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवायचे पण रात्री बनवलात तर. सो आता हे तयार झाल्यानंतर मग आपण 2 तासानंतर पिऊ शकतो. सो फ्रेंड्स, आत्ताच डिटॉक्स वॉटर बनवून झालं आहे. आता ते तयार व्हायला तास ते दीड तास किंवा 2 तास लागतात. तुम्ही 1.5 ते 2 तासानंतर ते घेऊ शकता, ते रेडी होतं पिण्यासाठी. सो आता मी करणार आहे ब्रेकफास्ट. थोडा उशीरच झाला आहे, सो तुमच्यासोबत शेअर करते मी काय घेणार आहे आज. सो इथे आहे हा शिजवलेला सिंगाडा, त्यात मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. याच्यात आहेत ॲपलच्या 2 फोडी आणि इथे आहेत हे ड्रायफ्रुट्स, बदाम आणि खजूर. सो फ्रेंड्स, हा जो सिंगाडा आहे ना, ह्याचे खूप हेल्थ बेनिफिट्स आहेत, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो. थंडीच्या सीझनमध्ये हा जास्त प्रमाणात मिळतो. सो खूप फायदे आहेत थंडीच्या सीझनमध्ये याला खाल्लेला. याला वॉटर चेस्टनट असंही म्हणतात, असं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. भरपूर आजारांवर ना ह्याचा खूप फायदा आहे. जसं भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत ह्याच्यात, कॅन्सरपासून म्हणजे काय म्हणतात ते, कॅन्सर प्रिव्हेंटिव्ह आहे हे. त्याच्यानंतर कोलेस्ट्रॉल कमी करतं, तुमची ब्लड शुगर कंट्रोलमध्ये ठेवतं आणि ब्लड प्रेशरसुद्धा सुधारू शकतं ह्याच्यामुळे. सो भरपूर फायदे आहेत आणि मेन म्हणजे वेट लॉससाठी खूप उपयुक्त आहे, म्हणून मी हे घेते. सो आज आहे माझा हा ब्रेकफास्ट, तुम्हीसुद्धा या माझ्यासोबत हा ब्रेकफास्ट करायला. तर चला मग. हां, आणि आणखीन एक गोष्ट, जे वेल दाखवली होती ना मी तुम्हाला, ती सुकलेली होती. आता खरंच त्याला ना बरं झालं मी काढून नाही टाकली, मी काढून टाकणार होती कारण ती पूर्णपणे सुकलेली होती. पण मिस्टर म्हणाले की राहू दे, त्याला नवीन पानं येतील, आणि तसंच झालं, खरंच पानं आलेली आहेत. तर तुमच्यासोबत शेअर करते मी. बघा ती वेल किती छान आता पुन्हा पानांनी.
पानं आलेली आहेत त्याला छान. हे बघा, खाली अजिबातच पानं नव्हती आणि त्याला पानं आलेली आहेत. आता पुन्हा ती भरेल आणि छान त्याला फुलं येऊ लागतील. तो नाश्ता आपला झालेला आहे फ्रेंड्स आणि आता करायची राहिलेली इतर कामं. कपडे धुवून झालेले आहेत, हाताने धुवून घेतलेले आहेत. आता मशीन ऑन करायची आहे. आणि ना फ्रेंड्स, इथे बघा, हे मी शूज धुवून ठेवलेत माझे. सो हा बास्केट मी ठेवलेला आहे शूज वाळवण्यासाठी, कारण ग्रिल थोडं मोठं आहे आणि शूज असे त्याच्यावर राहत नाहीत, खाली पडू शकतात. म्हणून मी हा बास्केटमध्ये ठेवून हा बास्केट आहे ना ग्रिलमध्ये ठेवते. तर तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मी ठेवते ते ग्रिलमध्ये. सो बघा, हा बास्केट आहे ना मी अशा प्रकारे हा ग्रिलमध्ये ठेवते. सो इथे मस्त अडकून राहतो आणि शूज छान असे वाळतात, सुकून येतात संध्याकाळपर्यंत छान कडक उन्हामध्ये. सो आता कपडे वाळत घालायचे आहेत मला आणि मशीन ऑन करायची. मशीन ऑन करणार आहे म्हणजे हेही काम माझं होऊन जाईल स्वयंपाक होईपर्यंत. सो मशीन आता लावून झालेली आहे आणि आता आपण करूयात बाकीची राहिलेली कामं. सो फ्रेंड्स, हे बघा, आपलं जे हे डिटॉक्स वॉटर आहे ते रेडी झालेलं आहे. छान असा गुलाबी रंग आलेला आहे याला बीट टाकल्यामुळे. जे चिया सीड्स आहेत ना तेही छान फुललेले आहेत. सो आता हे आपल्याला घेण्यासाठी तयार आहे. तर चला आता आपण हे घेऊयात. खूप हेल्थ बेनिफिट्स असतात या डिटॉक्स वॉटर, मला तरी आहेत म्हणून मी हे घेते, छान वाटतं घेतल्यानंतर. सो ते मिक्स करून घेते मी आधी. मोस्टली थंडीत आहे ना काय आहे फ्रेंड्स, पाणी आपण कमी पितो कारण थंडी असल्यामुळे तहान अशी आपल्याला एवढी लागत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, बॉडी डिहायड्रेटेड होते. सो अशा प्रकारचे डिटॉक्स ड्रिंक्स वेगवेगळे बनवून ठेवले ना तर आपण ते आवर्जून घेतो आणि त्याच्यामुळे बॉडीचं डिहायड्रेशन होत नाही. सो बघा किती सुंदर दिसतं ना हा कलर. सो आता हे मी घेणार आहे. सो फ्रेंड्स, हे बघा छान असं हे आपलं डिटॉक्स ड्रिंक किती सुंदर दिसत आहे ना, बीटमुळे खरंच खूप सुंदर कलर आला आहे. आणि आता हे मी घेणार आहे. सो तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि जर ट्राय केलात ना तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला हे ड्रिंक कसं वाटलं ते. सो आता हे मी घेते. जे पुदिन्याचं पान आहे ना फ्रेंड्स, तेही चावून खा बनवलात तर, तेही चांगलं आहे आपल्या मेन म्हणजे डायजेशनसाठी. सो भेटते थोड्या वेळातच. आता करायला घेणार आहे स्वयंपाक. स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की आजच्या लंचचा मेनू काय आहे ते. चला भेटूया परत.
सो आता फ्रेंड्स, जेवण रेडी झालेलं आहे. ही जी भांडी आहेत थोडीफार ती मी घासून घेणार आहे. जेवल्यानंतर फक्त जेवलेलीच भांडी हातात घासायची. सो वेळच्या वेळ सगळं आपण कामं केली की जास्त लोड येत नाही कामाचा. सो फ्रेंड्स, बाकीची कामं झालेली आहेत. भांडी थोडीफार होती ती घासून घेतलेली आहे. तर आता मी जेवून घेणार आहे. तुमच्यासोबत शेअर करते की काय काय बनवलं आहे मी ते आज दुपारच्या लंचसाठी.
तर चला पाहूयात काय बनवलं आहे मी ते दुपारच्या जेवणासाठी. इथे आहे मटकीची पातळ भाजी, थोडी घट्टच बनवलेली आहे मी. इथे आहे शेपूची भाजी, छान अशी मुगाची डाळ घालून केलेली आहे. इथे आहे सॅलड. लाल गाजर बघा आता यायला लागले आहेत मार्केटमध्ये, पण अजून एवढे गोड नाही आहेत, सुरुवात झाली आहे जस्ट. आणि बाजरीची भाकरी. सो हा आहे मेनू माझा आजच्या दुपारच्या जेवणाचा.
सो फ्रेंड्स, सगळी दुपारपर्यंतची कामं झालेली आहेत. किचनही पूर्ण क्लीन झालेलं आहे बघा. जेवण वगैरे सगळी भांडी घासून झाली माझी. आता ही सुकली की मग मी ट्रॉलीमध्ये ती टाकणार. आणि हे बघा आपलं डिटॉक्स ड्रिंक एवढं संपलेलं आहे. आता हे थोडं 4 ते 5 वाजेपर्यंत पूर्ण संपून जाईल. सो फ्रेंड्स, आवडला का तुम्हाला माझा आजचा सकाळपासून ते दुपारचा रुटीन आणि जी टिप म्हणजे होटांची काळजी हिवाळ्यात कशी घ्यावी किंवा लिप विंटर केअर कसं करावं, जे प्रोडक्ट मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे ते, आणि जे घरगुती उपाय मी सांगितले आहेत, घरगुती स्क्रब कसं बनवावं लिप केअरसाठी, ते जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, नवीन रेसिपीसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.